नमस्कार मित्रांनो, Maharashtra News या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस. आजचे मार्केटमधले तुरीचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे नागपूर. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे तीनशे पस्तीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार आठशे दोन रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे चारशे छत्तीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर अकरा हजार पासून बारा हजार तीनशेपर्यंत तुरीला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. आणि पुढील बाजार समिती आहे वाशिम. तुरीची आवक आली आहे नऊशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पाचोरा. अवकाली आहे दहा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी तुरीला अकरा हजारपासून अकरा हजार सहाशे सातशेपर्यंत तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आणि बाजार समिती आहे खामगाव. तुरीची अवकाली आहे पाचशे चौऱ्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.